नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून अनेक मराठी कलाकार स्वतःचं नवीन घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करत आहेत. आता देखील आणखीन एका मराठी अभिनेत्याने त्याचं स्वतःचं हक्काचं घर घेतलं आहे. aai kuthe kay karte या मालिकेतून सध्या प्रेक्षकांच्या भेटीस येत असलेले प्रसिद्ध मराठी अभिनेते milind Gavali यांनी ठाण्यामध्ये स्वतःचं नवीन घर घेतलं आहे. मिलिंद गवळींनी ठाण्यातील नवीन घराची झलक सर्वांना दाखवली आहे. मिलिंद गवळींनी नारळ फोडून पत्नीसह या नवीन घरामध्ये गृहप्रवेश केला आहे. त्यांचं हे नवीन घर खूपच सुंदर आणि अलिशान आहे. संपूर्ण घराला व्हाईट कलरची थीम आहे. तसेच मिलिंद गवळींनी ठाण्यामध्येच घर का घेतलं यामागचं कारण देखील आता समोर आलंय. याबाबत बोलताना ते म्हणाले की aai kuthe kay karte या मालिकेचं शूटिंग देखील ठाण्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे शूटिंग सेटवर मला लवकर पोहोचता यावं यासाठी मी सेट जवळच घर घेतलं आहे. त्यामुळे सध्या अभिनेते milind Gavali यांनी नवीन घर घेतल्याबाबत अनेक कलाकार तसेच चाहते त्यांना शुभेच्छा आणि अभिनंदन करत आहेत.